हे आवडेल न आवडेलचा प्रश्न नाहीये, उद्धव साहेब नाव ठरवतील. महत्वाची गोष्ट हीच आहे की आता पंचवीस दिवस आपण इथेच आहोत, पंधरा दिवस आपण बोलू ना उद्या पुढे.
अबू आझमीने छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. तो म्हणतोय, ते म्हणतात की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, धर्माची लढाई नव्हती. पुन्हा एकदा औरंगजेबाच्या बाजूने अबू आझमींचं वक्तव्य पाहायला मिळतं.
बघा, एक महत्वाचं आहे, मी आधी देखील सांगितलं होतं की हे जे वक्तव्य करतायत ते कोणाची सुपारी घेऊन करतायत, कोणाचे वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात, महाराष्ट्रात वादाची वादाची ठिणगी पाडण्याचा प्रयत्न करतात. हे मी आधीही सांगितलं होतं. आपल्याला आठवत असेल, पोडियमवर पण सांगितलं होतं की कोणाचा इशारा होतो आणि कोण उठत आहे बोलायला. ह्याच्याकडे मला वाटतं कारवाई झालीच पाहिजे याच्यावर. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये असं जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
संभाजी महाराजांची लढाई ही धर्माच्या विरोधात नव्हती असं देखील म्हणतायत.
मला वाटतं एक महत्वाचं आहे, आता इतिहासात न जाता छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणी असं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे.
औरंगजेबच्या बाजूने बोललं जात आहे, आजही औरंगजेबच्या बाजूने बोललं जात आहे महाराष्ट्रामध्ये. छावा सिनेमा येऊन देखील
बोललं जात आहे, बोललं जात आहे. राज्य कोणाचं आहे? सत्ताधारी कोण आहेत? अटक झाली आहे, कारवाई झाली आहे. म्हणजे हे सगळे जे प्रेम दाखवतात ते ते स्टेजवरनं बोलायला दाखवतात की आता कारवाई करतील, ह्याच्यावर आता लक्ष आहे.
विरोधी पक्षाची काय भूमिका राहणार आहे? विरोधी पक्षाची काय भूमिका राहणार आहे?
सर, महापुरुषांवरती
आम्ही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं, जे चुकतील त्याला त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि मागच्या वेळी पण हे मी पोडियमवर बोललो असताना हाच विषय समोर आला होता.
या विषयाकडे एक वेगळा कायदा आला पाहिजे सर, अशी मागणी होते. एक वेगळा कायदा.
कायद्याची गरज नाहीये. कायदा म्हणजे महाराष्ट्र तुम्हाला महाराजांचा अपमान करतो याच्यावर कायदा पाहिजे. आता ते सोलापूरकर बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे, ते कोरटकर की कोण बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे. मग अबू आझमी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, तिघांवर काय कारवाई झालीच पाहिजे. त्यांना बेड्या ठोकल्याच गेल्या पाहिजे.
कोरटकर एमपीला पळून गेले.
कुठेही पळून गेले असतील. जे आता बघा, काही काही ठराविक लोक विमानात तुम्हाला बँकॉकला जाताना पाच तासात सापडतात, मग जे महाराजांचा अपमान करतात ते नाही सापडत तुम्हाला. एक महत्वाचं, जसं मी सांगितलं ना की छत्रपती संभाजी महाराजांचा कोणी अपमान करेल, छत्रपती शिवरायांचा कोणी करेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी करेल, जी प्रथा कोश्यारींनी इथे पाडलेली होती, जे राज्यपाल होते, आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान करायचा, ती प्रथा हे भाजप आणि भाजपची जी सुपारी घेतात ते चालू ठेवतात पुढे.
हिंदी में जानना चाहेंगे, अबू आजमी ने
सर सर हिंदी में जानना चाहेंगे सर, जिस तरीके से अबू आजमी ने
सर, हिंदी में जानना चाहेंगे, अबू आजमी ने जिससे
सर अबू आजमी ने जिस तरीके से वक्तव्य किया है, क्या कहना चाहेंगे सर?
आता अध्यक्ष असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कारवाई केलीच पाहिजे.
सर, अबू आजमी ने जिस तरीके से वक्तव्य किया है महाराष्ट्र को लेकर, क्या कहना चाहेंगे?
पिछले कई सालों से अगर आप देखें तो राज्यपाल कोश्यारी साहब से लेके अभी अबू आजमी तक ये सारे लोग एक प्रथा यहाँ चलाते आए जो हमारे महापुरुषों का अपमान करते आए. फिर वो चाहे अबू आजमी हो, वो चाहे सोलापुरकर हो, चाहे कोरटकर हो या फिर कोश्यारी साहब हो.
ये सरकार भाजपा की क्या करेगी? और ये जो अभी आज उन्होंने ये बयान दिया है, महाराष्ट्र में सरकार किसकी है? भाजपा की है. तो क्या भाजपा भाजपा का प्यार सिर्फ बयानों के लिए, बयानबाजी के लिए है कि अभी उन पे कोई एक्शन होगी? ये तीन लोगों पे, सिर्फ अबू आजमी नहीं, अबू आजमी तो है ही, लेकिन उस, उतना ही गंदा स्टेटमेंट सोलापुरकर ने किया है, कोरटकर ने किया है. तीनों को सजा मिलनी चाहिए, तीनों को अरेस्ट करना चाहिए, तीनों की परेड निकालनी चाहिए.
आज भी महाराष्ट्र में ऐसी इस तरह की भाषा हो रही है, क्या
सर, गवर्नर का जिस तरह से सीमावाद को लेकर एक भाषण भाषण चला था क्या?
यही बात है, अगर ये हमारी सरकार होती तो किसी की हिम्मत नहीं होती, लेकिन भाजपा की सरकार है.
दुख नहीं होता है?
भाजपा ने जो प्रथा शुरू की थी कोश्यारी साहब ने, वही आज अबू आजमी उसी विचारधारा को लेके आगे जा रहे हैं.
महाविकास आघाड़ी के ही मित्र पक्ष है अबू आजमी के.
सर, सीमावाद को लेकर जिस तरह से गवर्नर का भाषण था, किस तरह से देखते हो?
नहीं, देखिए, आज गवर्नर साहब का भाषण था. आ, एक शब्द अगर उसे किया जाए, अगर ये भाषण कहीं रखना होगा किसी बुक स्टोर में, तो फिक्शन के आ, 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 जे फिक्शन के जो शेल्फ होते हैं वहां रखना पड़ेगा, क्योंकि फिक्शन के ही डिपार्टमेंट में इतनी अच्छी सुंदर भाषा में सब ठीक है, सब अच्छा चल रहा है, सब चंगा सी ऐसे लग रहा है.
सर, विरोधी पक्ष नेता को लेके क्या आपकी पार्टी क्लेम करेगी?
मुझे लगता है अगर आप देखें तो उद्धव साहब उस पर निर्णय लेंगे, लेकिन सबसे अहम बात यही है जो, जो मैंने की अभी कि महाराष्ट्र में, छत्रपति शिवराय के महाराष्ट्र में, शाहू फुले अंबेडकर के महाराष्ट्र में अगर कोई बयानबाजी करे, फिर वो चाहे छत्रपति संभाजी महाराज के खिलाफ हो, छत्रपति शिवाजी महाराज के खिलाफ हो, महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के खिलाफ हो, भाजपा क्या एक्शन लेगी? सरकार तो उनके हाथों में, तो क्या एक्शन लेगी, इस पे हमारी सारी निगाहें हैं.
सर, नाना पटोले सर नाना पटोले का
सर, नाना पटोले क्लेम केला विधान परिषदेवरती, विधान परिषदेचा.
सर, नाना पटोले का एक बयान सामने आया है.
बघा बघा मी मी कुठच्याही त्यांच्या अंतर्गत विषयात जाणार नाही. विधान परिषदेचे आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आहेत आणि खालच्या हाऊसमध्ये देखील आम्ही चर्चा करून आणि उद्धव साहेब जे नाव ठरवतील त्याच्यावर पुढे देऊ.
पाठिंबा दिला काँग्रेस राष्ट्रवादीने, आज बैठक झाली.
मला वाटतं या.
शिवसेना यू बी टी का.